तो सत्तावीस वर्षाचा होता. पोलिसांनी जेव्हा पहिल्यांदा कोरोना काळात हत्येच्या गुन्ह्यात अटक केली होती, तिहार जेलला त्याला पाठवलं. जेलमधून तो त्याच्या पत्नीला भेटण्यासाठी लवकरात लवकर बाहेर पडण्याची वाट पाहत होता. जेलमध्ये दोघांना आठवड्यातून दोनदा मिळण्याची परवानगी होती. एकदा जेलमधून बाहेर आलो तर तुला फिरायला घेऊन जातो, तुला तो ड्रेस घेऊन देतो असं बोलणं व्हायचं. हळूहळू वेळ निघून गेली. त्याच्या पत्नीचं जेलमध्ये येणंही कमी झालं. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये आकाश भाईडा जेलमधून बाहेर आला. बाहेर येताच त्याला सर्वाधिक आनंद पत्नीला भेटण्याचा झाला होता. जेलमधून बाहेर पडलेला आकाश पत्नीला भेटण्यासाठी खूप उत्सुक होता. तो एका फुलाच्या दुकानात गेला, तिथं बुके घेतला. आकाश घरी पोहोचला. त्या ठिकाणी बेल वाजवली. त्यानंतर दरवाजा उघडताच चेहऱ्यावरील सर्व आनंदावर विरजण पडलं. ती घरात नव्हती. निराश होऊन त्यानं तिचा शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. त्यानंतर काही काळाने त्याची पत्नी तिला सोडून एका मोठ्या कॉन्ट्रॅक्ट किलरसोबत गेली होती. ती राजनसोबत होती. त्यामुळे आकाशला संताप अनावर झाला. राजनला ठार मारायच्या या भावनेतून त्याच्या मनात आग पेटली होती. परंतु राजन छोटा मोठा माणूस नव्हता. तो एका बड्या गँगस्टरचा राईट हँड होता, ज्याला जेलमध्ये गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईपासून संरक्षण मिळालं होतं. आकाशकडे राजनशी बदला घेणं आणि पत्नीला परत आणण्याचा कुठला मार्ग नव्हता. परंतु बदला घेण्याची भावना माणसाला काहीही करण्यास भाग पाडू शकते असे म्हणतात. तसेच झालं. बड्या गँगशी मुकाबला करण्यासाठी आकाशनेही स्वतःची गँग बनवली. दिल्लीच्या एन सी आर भागात जबरदस्तीने दरोडा, लुटमार याचं नेटवर्क तयार केलं. गँग बनली. त्यानंतर तो राजनची रेकी करू लागला. त्याला राजनबाबत माहिती मिळाली. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्याचा सामना राजनशी झाला. राजनच्या कालिंदी कुंज येथील घराला आग लावली, परंतु राजन तिथून जीव मुठीत घेऊन पळून गेला. आकाशचा पहिला डाव फसल्यानंतर त्याचा राग आणखी वाढत गेला. जवळपास सात महिने शोध आणि रेकी केल्यानंतर राजनचा पुन्हा पत्ता लागला. आकाश गँगशी बोलून पूर्ण प्लॅनिंग करत होता. मिशन पूर्ण करण्याची तयारी सुरू केली होती. मात्र त्याची भनक पोलिसांना लागली. त्यानंतर आकाशचा पूर्ण डाव पूर्ण करणार इतक्यात रस्त्यात पोलिसांनी अडवलं. त्यामुळे राजनला मारण्याचा दुसरा कटही फसला. कालिंदी कुंजन आग प्रकरणापासून पोलीस आकाशच्या मागावर होती. राजनचा काटा काढायचा प्लॅन आकाश आखत होता. मात्र पोलिसांनी त्याला अटक केली. तपासात आकाशने सर्व कहाणी पोलिसांना सांगितली.